कबुतरांमुळे मनुष्याला त्रास होतो ही गोष्ट अनेकांना आज देखील अतिशयोक्ती वाटते आहे. कबुतरांचा हा त्रास मान्य करायला अनेक जण अजूनही तयार नाहीत. अशांसाठी उषा शिर्के यांचं उदाहरण समोर आहे. शिक्षिका म्हणून निवृत्त झालेल्या उषा शिर्के यांना 8 वर्षांपूर्वी त्यांच्या घरातील या खिडकीतून आत येणाऱ्या पारव्यांमुळे संसर्ग झाला आणि तेव्हा जो आजार सुरू झाला तो आज देखील त्यांची सोबत करतो आहे, पाठ सोडायला तयार नाही आणि त्यातून त्यांना हा असा ऑक्सिजन घेण्याची वेळ येते. घरामध्ये ऑक्सिजन अशा प्रकारे घ्यावा लागतो. जेव्हा कधी बाहेर प्रवासामध्ये जाण्याची वेळ येते तेव्हा देखील ऑक्सिजनचं एक किट सोबत ठेवावं लागतं. या सगळ्याची सुरुवात कशी झाली, कधी झाली, कशी म्हणजे याच खिडकीतून येत असतील पारवे आतमध्ये?
हो, दोन्ही प्रत्येक खोलीच्या ह्याच्यात असतं, बसलेले असतात ते बसायचे पूर्वी. आणि मग त्याच्या ह्याच्यात आले, पण आम्हाला ते तेव्हा कळलं नाही काही. मग जेव्हा खोकला यायला लागला, वाढलं प्रमाण, मग तेव्हा फुफ्फुसांच्या डॉक्टर जे स्पेशालिस्ट त्यांच्याकडे गेलो. मग त्यांनी सगळी चौकशी केली, सगळ्या तपासण्या केल्या. मग तेव्हा मग हे कळलं की फुफ्फुसांचं ज्या टेस्ट केल्या, सोनोग्राफी सगळं, मग त्याच्यात कळलं की हे पण आहे त्याचे फोटो वगैरे. तर त्याच्यात फुफ्फुसाचं म्हणजे खूपच हे डॅमेज झालेलं आहे आणि फायब्रोसिस झालेलं आहे.
काय नक्की झालं फुफ्फुसाला?
म्हणजे फुफ्फुसाच्या ज्या वायुकोश असतात त्या अशा घट्ट झाले. त्याच्या ज्या वायुवाहिन्या आहेत तर त्यातनं वायूंची देवाणघेवाण होत नाही. मग म्हणजे ऑक्सिजन आपण घेतो तो आतमध्ये जात नाही, कार्बन डायऑक्साईड जेवढा बाहेर पडायला पाहिजे तेवढा पडत नाही.
फुफ्फुसाची जी काही क्षमता आहे, कार्यक्षमता कमी झाली.
कार्यक्षमता कमी झाली. हां
हे डॉक्टरांनी कशामुळे झालं असं सांगितलं?
हां, तर कबुतरांचं हेच त्यांनी सांगितलं.
कबुतरांमुळे झालं असं म्हटलं.
हो, हेच त्यांनी तेच कारण सांगितलं.
त्यानंतर मग उपचार कसे सुरू झाले?
उपचार मग ते मोदी म्हणून डॉक्टर तिथे बोलून, तर त्यांच्याकडं आधी रुबीमध्ये ॲडमिट होतो, तिथं ते कन्सल्टंट म्हणून होते. मग त्यांच्या ट्रीटमेंट सुरू झाली. मग त्यांनी ऑक्सिजन लावणं किंवा इतर काही स्टिरॉइड्स, इतर गोळ्या, फुफ्फुसांची क्षमता होणे ते सुरू केलं. मग सगळे औषधं, आणि ती कायम चालू आहेत, म्हणजे बंद काहीच नाही करायची असं आहे.
हा ऑक्सिजनचा हा जो काही हे किट आहे तर हे किती वेळ तुम्हाला ऑक्सिजन घ्यावा लागतो दिवसातून?
रात्री रात्रभर 1 लिटर वर ते ठेवायचं, म्हणजे पाण्याचं विघटन होऊन ऑक्सिजन बाहेर येतो याच्यातनं, तो आपल्याला हे होतो.
रात्री किती वेळ?
पूर्ण रात्रभरच, म्हणजे 12 ते 6, 7 वगैरे.
बापरे. मग झोप लागते का या?
आता सवय झाली.
अच्छा. आणि बाहेर जेव्हा
आदनामधनं येते जाग, पण हे होतं म्हणजे थोडंफार 3-4 4-1 तास तरी झोप होते म्हणजे.
बाहेर जेव्हा प्रवासासाठी जायची वेळ येते तेव्हा
तेव्हा मग ते पोर्टेबल मशीन आहे छोटं, ते कॅरी करतो.
ते कॅरी करा. तुम्ही चालता का? तुमचं वय काय आत्ता?
आता 75 वय.
बर.
चालणं घरातल्या घरातच, बाहेर नाही जास्त.
नाही होत. काय होतं?
दम लागतो खूप, म्हणजे दम.
अच्छा.
आता काल मला शेजारच्या बिल्डिंगमध्ये जायचं दाताच्या डॉक्टर म्हणजे व्यंकटेश्वरा म्हणून सोसायटी, पण तिथं जायला पण मी तिथे पर्याय काहीच नव्हता, चालतच जाणं होतं, रिक्षा जाऊ शकत. मग 2-4 ठिकाणी चालत बसत असं गेले मग तिथं.
इथंच कबुतर यायची, कोणीतरी खायला टाकत असेल ना त्यांना?
हो, हे मारवाडी लोक आहे तिथं, ते टाकायचे तिथं.
काय बोलणं झालं का नंतर?
हो, असं सांगितलं ना त्यांनी, सोसायटीने बंद केलं त्यांनी.
तुम्ही यांचे नातेवाईक आहात, तर डॉक्टरांनी नक्की काय सांगितलं? म्हणजे कारण हे कबुतरांमुळेच होतं का, अशी अजूनही काही लोक शंका घेतात?
शंका घ्यायला बाकीचा वाव नाही आहे, कारण हे ज्या दिवसभर इथेच बसायच्या आणि कबूतर पलीकडे त्या स्पेसमध्ये कबूतर राहायचे. ज्यावेळेस डॉक्टरांकडे ट्रीटमेंटला गेलो तर त्यावेळेस त्यांनी सांगितलं की हे जे वाढतंय कारण तर शेजारी आसपास कबूतर आहेत का, तर म्हटलं खिडकीतच आहेत आणि ते अंतर 3-4 फुटापेक्षा जास्त नाही आहे बसायची जागा आणि कबुतरांचे अंतर जवळ येते. मग नंतर लगेच जाळ्या लावल्या आणि सोसायटीने त्याच दिवशी सगळीकडं पूर्ण सोसायटी पॅक करून टाकली.
अच्छा. हे फुफ्फुसाचं जे काही काम आहे तर ते म्हणजे ह्या कबुतरांच्या विष्ठेतून जे काही एक संसर्ग होतो त्याच्यातून ते कमी होत जात आहे.
नाही, त्याच्यातून वाढला जातोय तो, पण फुफ्फुसाची कार्यक्षमता आता लंग फायब्रोसिस त्यांना झालेला आहे.
नाही, कार्यक्षमता फुफ्फुसाची.
2018पासून त्यांची ट्रीटमेंट चालू आहे, पण करोनामध्ये बऱ्यापैकी परत आघात झाला आणि ती प्रतिकारक्षमता त्यांची कमी झाली फुफ्फुसाची. आता गेल्या जून महिन्यापासून <clears throat> 5 वेळा त्यांना हॉस्पिटलायझेशन करावं लागलं आणि त्याच्यातही अडचणी येतात. 1 तासात पोचावं लागतं कुठल्या हॉस्पिटलमध्ये आणि लोकसंख्येच्या तुलनेत हॉस्पिटल्स कमी आहेत. ज्या ज्या वेळा वातावरणामध्ये बदल होतो तर बाकीचेही साथीचे रोग पसरलेले असतात, हॉस्पिटल्समध्ये जागा त्यावेळेस कमी असतात आणि ही खरं शोकांतिका आहे आपली. आपण सगळं करू शकतो, पण तुमच्याकडे जर बेडच अवेलेबल नसतील तर तुम्ही करणार काय?
खूप धावपळ होत असेल मग तुमची, म्हणजे पटकन हॉस्पिटलला जाणं.
100%.
हो, मग ते असं खूप दम हे लागला म्हणून तर त्या ऑक्सिजनचं पोर्टेबल मशीन पण घेतलं आहे.
घरीच घेतलेलं आहे तुम्ही?
हो, दोन्ही. हो, गावाला एक घेतलेलं आहे.
हां.
गावाला कधी गेलो तर गावाला पण असं मशीन एक आहे ऑक्सिजनचं.
हो. औषधं कोणती आहेत तुमच्याकडे आता? कुठली कुठली आहेत, कशा स्वरूपाची आहेत औषधं?
औषधं ब्लड प्रेशर आणि हे तर रेग्युलर आहे. आणि एक स्टिरॉईडची गोळी आहे वायसोलिन म्हणून, ती आहे.
बर
त्यानंतर ही सेरोमिन म्हणून प्रतिकारशक्ती वाढायची फुफ्फुसाची, हे आहे.
बर बर.
सकाळ संध्याकाळ त्या घ्यायच्या. कॅल्शियमच्या गोळ्या आहेत शेलकॅल म्हणून.
तुम्ही शिक्षिका म्हणून काम केलंय, तर त्यावेळी काही त्रास व्हायचा आधी निवृत्तीच्या आधी?
नाही नाही, कधीच आजारी नसायचे, कधीच नाही.
नाही.
चालत जायचे, चालत यायचे. मी म्हणजे शाळेत 8 तास उभं राहायचं. गणित सायन्स हे विषय होते माझे, त्यामुळे बसून शिकवायचा काय प्रश्नच नव्हता.
अच्छा अच्छा.
तर तेव्हा कधीच नाही मला काहीच म्हणजे हे नाही.
तुम्ही विज्ञान पण शिकवायचं त्यावेळी?
हो, विज्ञान आणि मॅथ्स 9वी 10वीला असं.
हे कबुतरांच्या विष्ठेतून हे सगळं होतंय, ती विष्ठा वाळते, त्याची पावडर होते आणि ती फुफ्फुसात गेली की हवेने उडून हे सगळं व्हायला सुरुवात.
हां हां, हवेने उडून. हां, हो.
आणखी काही लोकांशी बोललात तुम्ही काही असे काही त्रास होतात असे काही?
आता हे हॉस्पिटलमध्ये गेल्यावरच हे होतं बोलणं. आता इथं तर आहेच, आम्ही सांगितलं त्या जे टाकतात त्यांना.
हो.
आणि आता हॉस्पिटलमध्ये गेल्यावर साधारण बरोबर लोक असतात त्यांच्याकडनं हे कळतच मग.
पण मला प्रश्न आहे की तुमची झोप कशी काय होते, कारण हे सतत सुरू नाही होत.
झोप नाही होत नाही पूर्ण. हां, झोपायचं 4-5 तासच झोप होते.
अच्छा
हां, असं. आणि मग आडवं पडलं की खोकला येतो, असं होतं आहे.
अच्छा.
मग तोंडात काहीतरी म्हणजे खडीसाखर असं काहीतरी तुकडा, वेलची असं काहीतरी ठेवलं की मग जरा बरं वाटतं.
झोपलात की खोकला. खडीसाखर, वेलची किंवा असं काय? अच्छा.
म्हणजे दिवसा पण तसंच होतं, ओलसर काहीतरी हे पाहिजे, नाहीतर मग कोरडा पडला घसा की खोकला येतो असं.
एक शेवटचं, जे लोक अजूनही कबुतरांना दाणे टाकतात की म्हणतात की नाही कबुतरांमुळे हे होतंय, याचा काय पुरावा, अशांना तुम्हाला काय सांगायचंय?
नाही, आता त्यांना तर त्यांनी प्रत्यक्ष अशी उदाहरणच बघितली पाहिजे, मग त्यांना कळेल की काय हे होतं. म्हणजे ते दानधर्म म्हणून करायला जातात, पण त्याचा उपयोग काहीच नाही. त्यापेक्षा जे काही गरीब आहे अशांना काही दिलं तर त्याचा उपयोग होईल.
मनुष्याला.
हां, गरीब लोकांना काही याचा तर काहीच नाही आणि आजारच वाढत आहेत असं झालं आहे.
तर प्राण्यांबद्दल भूतदया दाखवण्याचा जे प्रयत्न करतायत त्यातून पुण्याचा बॅलन्स वाढावा अशी त्यांची अपेक्षा आहे, पण यातून पाप तर निर्माण होत नाही ना? म्हणजे हे अशी उदाहरणं बघितल्यानंतर हा प्रश्न पडतो. त्यामुळे या पारव्यांमुळे खरंच त्रास होतो हे मान्य करायला हरकत नाही आणि न्यायालयाने जो काही निर्णय दिला आहे तो निर्णय देखील अर्थातच याबद्दलचे जे काही मेडिकल रिपोर्ट्स आहेत, जे काही फाइंडिंग्ज आहेत त्या आधारेच दिलेला आहे. त्यामुळे या सगळ्या प्रकाराची गंभीरता लक्षात यायला हरकत नाही. कॅमेरामन अमोल गवाळे, समंदार गुंजारी, ABP Majha, Pune.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.